जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि मी सुद्धा मजेत आहे, कारण मला झालेली आहे मुलगी आणि खरंच तिच्या येण्याने आम्ही खरंच खूप खुश आहोत. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे माझ्या लेकीचं आता लवकरच बारसं होणार आहे आणि बारशासाठी लागतो तो म्हणजे पाळणा आणि असतो तो माहेरातून. तर माझ्या आईला येणं शक्य नव्हतं म्हणून तिने काही रक्कम मला अकाउंटला पाठवली होती आणि मी पाळणा फायनली घेतलेला आहे. पण पाळणा घेताना सीन असा झाला की अद्वैत खूप नाराज झाला. त्याला वाटलं आता माझे लाड कोणच करत नाही, सर्व बेबीचेच लाड करतायत. तर त्याला खूप दिवसापासून ही सायकल हवी होती आणि तो हट्ट करत होता, पण आम्ही ती सायकल घेतली नव्हती, कारण त्यांनी कोणतीही गोष्ट मागितली तर आम्ही लगेचच घेत नाही, जरा कालावधी जाऊन देतो आणि मगच ती वस्तू घेतो. कारण की मुलांनाही कळलं पाहिजे की त्या वस्तूची व्हॅल्यू काय आहे आणि त्या ती वस्तू घेण्यासाठी आपले आईवडील काय करत असतात. तर बघा, तुमच्यासमोरच ही सायकल निलेश ओपन करत आहेत आणि अद्वैतचा आनंद बघून आम्ही पण खुश झालो आणि त्याला सांगितलं, म्हटलं बेटा तुझ्यात आणि बेबीमध्ये आम्ही कधी पार्शालिटी करणार नाही, आम्हाला तुम्ही दोघंही हवे आहात आणि तुझं आणि बेबीवर आमचं प्रेम असंच राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की सोसायटीत जास्त बच्चे कंपनी नाही आहेत आणि घरी देखील तो एकटाच असतो, त्याच्यामुळे विरंगुळा म्हणून त्याला खेळण्यासाठी सायकल घेतलेली आहे. तर बघा तो किती छान प्रकारे चालवतोय आणि त्याच्या हाईटनुसार निलेश आता सायकल ॲडजस्ट करत आहेत. तर त्याचा आनंद बघून आम्ही देखील खरंच खूप खुश झालेलो आहोत. आता त्याची रिॲक्शन ऐका तुम्हीच, त्याचं काय म्हणणं आहे ते तुम्हीच ऐका.
मला ब्लॉग गाडीचा पण आवडला तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि या सायकलला पण शेअर करा. Bye bye.
Shopping करायला आलेली आहे आणि तिची सोय बघा किती चांगली झालेली आहे. अशी सोय आणि अशी शॉपिंग. हे बघा, हे बघा कशी झोपा काढते आता आतमध्ये आणि शॉपिंग करते. आणि ही तिची मम्मी मजा आहे, बाजूची मजा आहे. चलो भागो, कुठे चालला रे? हे बघा यांची शॉपिंग बघा, बाईला घेऊन, छोट्याशा लेकीला घेऊन शॉपिंग करतायत. थांबा थांबा, व्हिडिओ चालू आहे. ड्रायव्हर खतरनाक आहे, कुठेही गाडी जाऊन ठोकतो. ड्रायव्हर खतरनाक आहे, गाडी कुठेही जाऊन ठोकतो.
Advait, hey Advait, say hi to my vlog.
दुसऱ्याकडे
मम्माच्या ब्लॉगमध्ये हाय करा. आता आम्ही बेबीला शॉपिंग करा.
First time आलो आहे,
आम्ही बाहेरला घेऊन आलोय.
म्हणजे बायला घेऊन आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहे. काय शॉपिंग करतोय ते तुम्हाला कळेलच, ब्लॉग कंटिन्यू बघा.
पप्पा
आलेलो आहोत मॅक्समध्ये, झुडिओमध्ये तर भेटलेलं नाही आहे. तर निलेश यांना घेत आहे व्हाईट सदरा घ्यायचा आहे, है ना, कारण का पूजेला बसण्यासाठी व्हाईटच कपडे लागतात. शर्ट वगैरे आहे पण शर्ट भरपूर वेळा झालेला आहे घालून.
शॉर्ट आहे, मोठा नाही आहे.
हे शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये बघूया आपण. असं आहे मॅक्स. ते लहान मुलांचे टी शर्ट्स वगैरे किती भारी आहेत. ह्याच्यात तर म्हणा डोळे वगैरे आहेत. आणि आमची बेबी नुसती झोपा काढते मस्तपैकी. तर मॅक्समध्ये पण आम्हाला काही मिळालेलं नाही आहे. आता आम्ही जातोय स्टेशनला.
सीझन संपलेले.
सीझन संपलेत ॲक्च्युली, इथं होते सदरे. तर अशी आमची बाय शॉपिंग करायला आलेली आहे.
आणि मला सगळ्यांना भेटलं का मी
आता मॉलमध्ये काही आम्हाला भेटलेलं नाहीये दोघांसाठी पण कुर्ते. आता आम्ही जातोय स्टेशनला.
आणि मला पण नाही भेटलं वाईट कपडा.
आणि ही फी फ्री फॅसिलिटी आम्ही रिटर्न करतोय बाबा गाडी. हां बाबू थांब, आपण इथे थांबूया. बरं चला. हम्म. ठीक आहे
चिकनचा कपडा आहे. काय काय पाहिजे अद्वैतला?
ठीक आहे.
काय अद्वैत, तुला कुठे
बस
नाही, पण तुला कुठे भेटणार नाही तुला हे? तुला कुठे भेटणार?
बायची उठायची वेळ झाली.
फायर ब्रिगेडच्या इकडे. सांग मामाला सांग.
त्याला फायर ब्रिगेडच्या इथे घेऊ. तर बघा असे दोन कर्टन मागवलेले आहेत ऑनलाईन. हे बघा नेटचे आहेत आणि लाईट्स मागवलेले आहेत. टेप त्याच्यासोबत आलेलं आहे आणि हे दोन हुक आलेले आहेत. असं डेकोरेशनचं सामान आहे. ह्याच्यावरती लाईट्स वगैरे येणार आणि फ्लॉवरचे मी दाखवलेले ते येणार. आणि छोटीसाठी पण मी फ्रॉक मागवला होता परीचा, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते, पण तो खूप मोठा आलेला आहे, तो मी रिटर्न करणार आहे. तर तिला आता दुसरा फ्रॉक घ्यावा लागेल, तिच्या साईजचं मिळतच नाही आहे, कारण न्यूबॉर्न बेबी आहे त्याच्यामुळे साईज खूप कमी आहे. तर आम्ही ना मला व्हाईट फ्रॉक हवा होता, पण ऑप्शन नव्हतं. परीसारखे त्याला पंख वगैरे होते, तर म्हटलं ठीक आहे, असू दे, तसं यूज नाही आपण करणार, तिला कुठे घालणार आहे, फ्रॉक तर यूज होईल म्हटलं. हे बघा असे पंख आलेले आहेत आणि फ्रॉक दाखवते मी तुम्हाला. फ्रॉक खूप मोठा आलेला आहे. हे बघा किती क्यूट आहे ना. इकडे नेटचा आहे आणि मोठे आहे फ्रॉक. हे रिटर्न करणार आहे. आणि ह्याला असे हे आले असे परीसारखा ड्रेस, पण हा रिटर्न करणार आहे कारण न्यू बॉर्न बेबीसाठी हे योग्य नाही आणि ती राहणार पण नाही, कारण हा नेटचा आहे, टोचणार. ऑनलाईन बघितला होता, तर हा कम्फर्टेबल नाही राहणार आणि ती कार्यक्रमामध्ये सर्व रड रडत राहणार सारखी, म्हणून रिटर्न करणार आणि दुसरा कॉटनमध्येच घेणार व्हाईट फ्रॉक. बघू. तर छोटीसाठी आम्ही असं फ्रॉक घेतलेला आहे व्हाईटमध्ये. हे वॉश केलं मी आता आणि याला इस्त्री वगैरे करून हे करणार आहे. किती क्यूट आहे बघा. पाठून प्लेन आहे आणि फोडून असं चिकनचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि अद्वैतला कुर्ता बघत होतो आम्ही चिकनमध्ये, तर इथे प्लेनमध्येच भेटत होते, त्याच्यामुळे हे त्यांनी ठाण्यावरून आणलेलं आहे. तर खूप छान आहे, अद्वैतला मस्त दिसतं. हे देखील तुम्हाला बारशाच्या व्लॉगमध्ये अद्वैतची ड्रेसिंग बघायला भेटेल. हा पायजामा आहे त्याच्यावरचा, असं असं पूर्ण सेट आहे. आणि छोटीच्या फ्रॉकवरती कॅप आणि हेअरबँडसुद्धा घेत घेणार आहोत.